नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे औसा, लातूर, उदगीर या बाजार समित्यांचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 14 एप्रिल 2025. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे औसा. कमीत कमी दर आहेत 3690 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4450 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4340 रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4440 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4350 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4510 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4400 रुपये. तर हे होते आजचे औसा, लातूर, उदगीर या बाजार समित्यांचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजार भाव. असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.